नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. तहसील कार्यालयावर निघाला थाली बजाओ घर बचाओ मोर्चा. पवनीतील अतिक्रमण हटविण्याच्या हालचालींना वेग, 183 जणांना नोटीस बजावल्यात. भंडारा जिल्ह्याच्या Pauni येथील पवनगड किल्ल्याच्या संरक्षण भिंतीमधील अतिक्रमण हटविण्याच्या कारवाईला स्थगिती देण्यात यावी यासाठी विदर्भ युवा क्रांती संघटनेच्या वतीने 20 मे रोजी Pauni तहसील कार्यालयावर थाली बजाओ घर बचाओ मोर्चा काढण्यात आला. यात शेकडो महिला पुरुषांनी भाग घेऊन ताट वाजवीत परिसर निनादून सोडला. केंद्र व राज्य संरक्षित किल्ले यांचे जतन व संवर्धन करून सांस्कृतिक वारसा सुरक्षित ठेवण्याकरिता त्यावर अतिक्रमण होऊ नये याची दक्षता घेणे आवश्यक असल्याचे सांगून Pauni येथील पवनगड किल्ल्याच्या संरक्षण भिंतीमधील अतिक्रमण हटविण्याच्या प्रक्रियेला वेग आला आहे. पुरातत्व विभाग नागपूरच्या अखत्यारीत असलेल्या पवनगड किल्ल्याच्या संरक्षण भिंतीमधील अतिक्रमण हटविण्यासंदर्भात जवळपास 183 कुटुंबांना नगर परिषदेचे मुख्याधिकारी, तहसीलदार तसेच पुरातत्व विभागाचे संरक्षक सहाय्यक यांच्या सहीनिशी नोटीस पाठवून 7 दिवसाच्या आत अतिक्रमण काढण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. मंगळवार दिनांक 20 मे रोजी अतिक्रमण हटविण्याची प्रक्रिया सुरू करणार होते. विदर्भ युवा क्रांती मोर्चाचे हर्षल वाघमारे यांच्या नेतृत्वात अतिक्रमण हटाव मोहिमेला स्थगिती देण्यात यावी यासाठी थाली बजाओ घर बचाओ मोर्चा तहसील कार्यालयावर करण्यात आला. यात Pauni शहरातील हजारोंच्या संख्येने महिला पुरुष मोर्चात सामील झाले. यावेळी प्रशासन व मोर्चेकरी यांच्यात चर्चा होऊन तहसीलदारांनी 2 दिवसाची वेळ मागितल्याने मोर्चा विसर्जित करण्यात आला आहे. विशेष म्हणजे ज्या 183 लोकांवर अतिक्रमण काढण्याच्या नोटीस बजावण्यात आल्या आहेत ते जवळपास 40 वर्षापासून किल्ला जवळील पहाडीवर लहान लहान घरे बांधून वास्तव्य करीत आहेत. 40 वर्षापासून नगर परिषदेला विविध कर भरीत आहेत. असे असताना केवळ किल्ल्याच्या संरक्षणाच्या नावाखाली शेकडो परिवारांना बेघर करण्याचे कारस्थान रचल्या जात असल्याचा मोर्चेकऱ्यांचा आरोप आहे. या अतिक्रमण हटाव मोहिमेला स्थगिती देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली असून आता प्रशासन काय भूमिका घेते याकडे पवनीकरांचे लक्ष लागले आहे. मात्र शेकडो लोकांवर टांगती तलवार असल्याने भविष्यात सदर प्रकरण कोणते वळण घेते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.